हिला कुठल्या आवरा हाऊस
दोन्ही
ही बरं
आल्या?
बैलां जाम भारी बसलेल्या.
उद्या ना जा या.
सारी नेसले बा आईची.
कामाची बाई.
कोणचे कोणचा आहे पण
कुठल्या हौशी आल्या आणि काय माहित, मलाच नाही हौशी.
दीदू, प्रिन्सी.
ती सारी नेसून वाटाणे सोडावी लागली ही किष्टी.
तो कोणता गाणे होता? जन्म बाईचा बाईचा. तर स्वागत आहे तुमचा आजच्या ब्लॉगमध्ये. आणि मी फ्रेश झालो ना, मला आले आले बघा काय भेटलं, माझ्या फेवरेट जागेवरचा डोसा. आता पहिले यो खाता, इडली नव्हती, जाऊ दे आता. माझ्या नशिबात ना मला ना तीन गोष्टी एकसाथ पाहिजे, इडली, मेंदूवडा आणि डोसा. थोडा थोडा, पण मला तिन्ही एकसाथ पाहिजे. पण कवाच नसतं, एक तर कधी इडलीच असतं, एक तर कधी डोसाच असतं, एक तर कधी मेंदूवडा तर रेअरली, जाम रेअरलीच भेटला असं. पण जाऊ दे आता, जे आहे जसं आहे, मला तर चालतं. त्यांची चटणी एक नंबर असतं म्हणून मला जास्त पटतं. चला आता खातो. मध माशांची असतं.
नाही.
मासे, अरे त्या मधमाशा असतात ना, त्यांची मध असतं. शी तू पितस शी.
नाही. नाही गंदा.
हे बघ आता बघ या ब्लॉग मध्ये बघ, ब्लॉग मध्ये दिसेल बघ तुला मध कशाची असतं. मग सांग
मी बघलं कधीतरी.
कधी बघले?
आमच्या इथं पण आलता, पण तो तो मी कधी काढत होतो पण गेला.
शी माशांची मध पिल्ली ग बाई.
पण मी काढत होतो.
हे बघ आता या काढतील ना, या माशांची मध आहे. ही काठी तुका पण भांडण होती माहिती. अरबीना पण शी बोलत होती. तुम्हाला काय माहिती ती काठी चुकाची मजा, तुम्ही येऱ्या पोरी येऱ्या, कवा तुम्ही पिलेल नाही त्याच्या पायी.
दाखव ब्लॉग, तुझा ब्लॉग दाखव.
ब्लॉग कसे दाखवू, मी तर ब्लॉग करता. Yo my pumpkin pumpkin hello honey bunny. Pumpkin आहे वो पंपकिन. अरे भोपला आणि डांगर एकच असतं का? काय असतं?
झोपलाय का तो?
हा भोपला नाही मग काय, भोपला असतं आहे.
जा थांब.
जमारी या लोकांना आई शपथ असा डोका फिरतं घरात यांचे काही भाजीपाला नाही. यो पार्सल कवा आला माझ्या बरोबर? अरे उन्हाच्या आता गावातले दुकानावर जायला लागेल मला. हा थोडा खाऊ आणि या घेतले काकडी वगैरे. या नव्हते नेमका फोपली मिरची आलतो मी ना, फोपली मिरचीच नाही. या गंगाला फोन घ्यायला सांगला, फोन पण आणून दिला नाही मला. चलो मी सामान आणलं माझं आता वरते, ज्या ज्या रेसिपीज करायच्या आणि त्याचा आता सगळं सेट करता पटकन पटकन. त्याच्यानंतर रेसिपी, त्याच्यानंतर मला माझी आता व्हिडिओ स्टार्ट करते. ओके सो ब्लॉग ठेवायला लागेल. कधी कधी वाटते काय दोन फोन असतो.
वरचा काम झाले आता, म्हणजे वरते जेव्हा मला शूट करायचं होता तेवढा सगळा शूट झाले. आता गॅसवाला काम आहे, सो गॅसजवळ जाते. चला, कसा तरी कुतत पातच झाला, कारण यो जो भांडा आहे ना यो थोडा खराब झाला, म्हणजे जेव्हा जुना आहे ना त्याच्या पायी. आणि दुसरा जो नवीनवाला भांडा आहे त्याच्यानं बनणार नाही, असा वाला सँडविच होता. कसा बनवले कवरा वेळ लागले मला माहीत भाई, कारण की तो स्टिक पुरा चिपकत होता, चिपकलेच ऑलमोस्ट. कसा बनवला मला माहीत भाई. चला आता माझी प्लेट शोधतो ब्लॅकवाली, then सर्व करतो. आणला औरा चिपकत होता ना, आई पण गेली वाटतं. आता मला ती प्लेट पण कुठे आहे बघायला लागेल. भेटली भेटली भेटली. चलो एकदाचा झाला. आणि या पोरीने अख्खी रेसिपी होईपर्यंत औरा वैताग दिले ना, मला आवाज बिलकुल लागत नाही. आवाज आवा आवाज आवाज आवा आवाज, याई गंगा असा डोका फिरलेल ना. मी ना एकला व्हिडिओची सगळी तयारी करत घेतलेली. वाजलं बघा किती, चार. म्हणजे एडिट वगैरे करताना जस्ट एडिटिंग कंप्लीट झाले. चार्जिंग पुरी उतरले. आता यांनी चार्जर कौशी नेलता, अजून लावला नाही, म्हणजे आता चार्जिंगला लावले, म्हणजे चार्जिंग पण नाही. मी आता वरी बोर होऊन, कारण व्हिडिओला ना पक्का गोष्टी पण पाहिजे होत्या, त्याच्या पहिले सगळं अरेंज करताना परत वरते खालतेवाला सीन होता ना, त्याच्यामुळे अजून टाईम लागला. आणि एडिटिंगला तर जामच, कारण क्लिप भर भरपूरच क्लिप होत्या. तर आता एडिटिंग वगैरे कंप्लीट झाले, आता टाकताव पाच वाजेपर्यंत टाकेन, पाच किंवा सव्वा पाच साडेपाचपर्यंत टाकताव व्हिडिओ. हा साडेपाचपर्यंत बहुतेक तरी. साडेचारला जेवण करतो मी आता. चलो चलो, सँडविचमध्ये पोट नाही भरला, मला वाटलं भरेल. या वाटाणा खायला वरण पाहिजे होता, वरण भात. तू तुमच्यातला जांभळा का नाही आणली मला? हा
मग मी एवढी का लांब जाऊ? बैल बैलाच्या छातीवर पाय लागले तर काय जाऊ?
असू दे ना, तुला जांभळा आणायला जायचं होतं ना मावशीला.
बैलाच्या छातीवर लागले तर गारच नाही सांगत मम्मी.
बैल बैलाच्या छातीवर लागलेल
सापडी नाही, बॉल लागलेला तिथं मॅच असतात.
कोणचे तुझे?
नाही, बैलाच्या छातीवर.
मग कोण बैल?
अरे सुंदर तर दुसरं आणले तर ए जांभळे दिसतात.
जांभळे दिसतान आमचे शुद्ध आणि गावठी या बघा जांभळे दिसतान.
कुठे जांभळं?
आई शपथ, तू शुद्ध नको बोलू, मला कसं तरीच होत.
कुठे चांगलं तर खाल्ली मग.
अरे जांभळच नाही दिसत ना, मी पण तीच तर गोष्ट. तुम्ही तर तुम्ही नाही आणली नाही जांभळं आणली नाही बोरं आणली. I don't think आपल्याला जांभळं मिळणार.
चाललं का मग?
तुम्ही काठी आणायला पाहिजे होती आकरी,
का? आणू का
तेव्हाच तर जांभळं भेटली असती. ती तवरी मोठी आकरी तुला आणता येईल?
मग?
खोटे.
हा म्हणता.
You can't baby.
तू घाबरशील का मग?
तू घाबरशील तुला ती आहा मम्मी मम्मी उचलत नाही आकरी मम्मी असं करशील तू. हा ही बघ आकरी आणायला चालले. नको, तुला जमणार नाही, नाही जमणार यार. असं काहीतरी पाहिजे ना व्लॉग करायला, असं म्हणजे हात नाही दुखणार. कारण सिरियसली असं ना असं असं पकडून राहायला लागतं लांब करून, तर हात जाम दुखतं. मला या पाहिजे व्लॉगिंगसाठी आपला पकडायला असा, मग तो आपोआप लांब जाईल. म्हणजे ॲटलिस्ट इथं तरी पकडेन मी, इथं एवढा असं इथं अ, कुठे ए, हा इथं तरी पकडीन ना. हे बघ जांभूल आणि सुहानी यांचं अजम जवळचं नातं माहिती आहे. मी ना मी तसं बघता म्हणजे हायजीन बिजीन, पण मला काय माहित काय होतं जेव्हा आंब जांभूल आणि बोरा या झाडांच्या खाली आलो ना का माझा कधीच ना धुवून त्यांना खायचा मन नाही, कधीच नाही. म्हणजे अं, घरात न्यायचे असतील ना तर धुवीन, घरी धुवीन, पण आता इथं खायचं आहे ना ह्यो मला, मी डायरेक्ट खान. मला का मला इथं बिलकुल हायजीन म्हणजे काही नाही बाई, असं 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 मी खान, कारण की बारीकपणापासून असंच खाल्लंय, मला काही नाही वाटत ना. बाहेर गेलो कसं होतं शीतला खाऊ का नको, नाही तर खाली पडलेला बिना धुता. आई सापडी भाकरी घेऊन आली भेंडी जमारी डेंजरस ग तू. ही भाकरी घेऊन आली भेस क्या सटकलो. व्हेरी गुड. अरे मी कावरी सटकतो, बारके पोरांपेक्षा जास्त तर मी सटकतो. भेंडी पर जास्त मी जोरात नाही करत, कारण मला कच्ची जांभळं पडलेली नाही पाहिजे, म्हणजे पडायला नाही पाहिजे. ए बाबा ऐ, तू नको पारू. मी बघ दोन मिनिटं व्लॉग करायला घेतला त्या पोरीचा, पिकलेलं नाही, पाडली अख्खी कच्चीच पडता ना यार.
ऐ! ये इकडं.
कच्ची जामुन आहे, कच्चे जामुन, पिकलेले जामुन नाही आहेत. समजा एक आता लास्ट मला इथली वाटतं ना थोडी पिकलेली आहे, पण ती पडली तर तिथं जातील, तर ते काय समजणारच नाही. तरी ट्राय करतो चल. मेहनत केल्यावर इथं तिथं आल्यावर पण ती पडलेलं जांभळा दिसत नाही, आणि मला तरी जितकं वाटतं ते कच्ची जाम, बिचारी कच्ची जांभळं पण बरीच पडली नाही.
ब्रो, एक तरी भेट. क्रिस्टीला एक आऊसा चाकवला फक्त. इथं आंब पण आला.
आपल्या इथं झाड लावायचं काय?
कसला
यो
जांभळीचा? मग यो कुठं आहे? आपल्या इथे नाही कुठं आहे?
यो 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 नाही, यो नाही, थांब.
कोणचा झाड लावतोय तुला?
यो योला
तो झाड आहे, झाड आहे तो.
लावू. हे लावायचं का खालचा?
तो लावता ना.
मग
गंगा असतो
चल ना.
कुठं?
जांभळं बघायला.
जांभला कुठं आता नाही अंबीच्या कुठं आकरी घेऊन जायला लागेल. आकरी घेऊन जाऊ चल आता. आकरी नाही आता काम माहिती. मला याच्याशी ना एक गोष्ट आठवली, काय माहिती का? अं, मी छोटी होतो तेव्हा ना भाऊ, मी आणि अजून एक दुसरा भाऊ यावेळी आकरी घेतला घेऊन चाललेला. मी क्रिस्टीच्या वरी काय थोडीशी मोठी असेल, मी खुशाल आकरीच्या मधीन बसलेलो याच्यावर आणि मी भरलेलो तिच्यावाल्या. माझ्या भावास माझ्याशी काही पण करून घ्यायचं पक्क बेकार. डब्ल्यू डब्ल्यू ई पण खेळायचा माझ्या वेळीला. दादा दादा काय दाखवतो? डान्स दाखवते. हा ना, झाला कॉपीराईट नाही आला पाहिजे म्हणजे झाला. होय होय, हे बघ काय भाऊने त्यानेच पारली वाटतं, बोलवलं पण नाही म्हणा. तर व्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर thank you. Vlog आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चलो, thank you so much for watching, bye.